मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा दुसरा सामना कधी असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर पलटण पुढचा सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळणार तेच आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, IPL स्पर्धेला सुरुवात होऊन एक आठवडा झाला आहे. मुंबई इंडियन्सचा आपला पहिला सामना चेन्नई विरुद्ध पराभूत झाली होती, तर मुंबई इंडियन्सचा दुसरा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे. नियमित कर्णधार hardikpandya या सामन्यात कमबॅक करणार आहे. शनिवारी 29 मार्चला अहमदाबादमध्ये संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. या सामन्यात मुंबई इंडियन्स आपले विजयाचे खाते उघडण्यासाठी उत्सुक असणार आहे. rohitsharma, Suryakumar Yadav हे कशी कामगिरी करणार याकडे देखील चाहत्यांचे लक्ष असणार आहे. दुसरीकडे शुभमन गिलचा संघ गुजरात टायटन्स देखील पहिल्या विजयाच्या प्रतीक्षेत आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ विजयी होईल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. पूर्णविराम. खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.